नमस्कार, माधुरीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आपण सध्या आपल्या यूट्यूब चॅनलवर पितृपक्ष विशेष रेसिपी बघत आहोत. पितृपक्षामध्ये सगळ्याच पदार्थांना खूपच महत्त्व असते. त्यातीलच आज आपण हा एक पदार्थ बघणार आहोत जो आपण खूपच सोप्या पद्धतीने बनवलेला आहे आणि खूप टिप्ससुद्धा सांगितलेल्या आहेत. या अशा पद्धतीने जर तुम्ही पाटवडी बनवली तर ती अगदी आठ दिवससुद्धा मऊ लुसलुशीत राहील. आणि काही भागांमध्ये पाटवडी, थापीवडी भरपूर प्रकारची नावं या पाटवडीला दिलेली आहेत. चला तर मग आता वेळ न वाया घालवता लवकर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलं, ते एका बाउलमध्ये टाकून घेतलं. त्यामध्ये आपण पाणी घातलं आणि अशा पद्धतीने त्याच्यामध्ये एकही लम्स राहू द्यायचा नाही. अगदी व्यवस्थित एकाच डायरेक्शनने फेटून अगदी असं पातळ पीठ तयार करून घ्यायचं आहे. यासाठी आपल्याला एक ग्लासला थोडंसं कमी असं पाणी लागलेलं आहे. त्यानंतर आता आपण एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घेतलं. त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे आणि अर्धा टीस्पून आपण त्यामध्ये हिंग टाकलं. हे सगळं छान तडतडल्यानंतर यामध्ये आता आपण पुढील साहित्य टाकूया. यामध्ये चार पाच कढीपत्त्याची पानं आणि मिरचीचं वाटण केलं होतं ते यामध्ये एक चमचा टाकून घ्यायचं. त्यानंतर हे सगळं मंद आचेवरच छान असं थोडंसं लालसर होईस्तर फ्राय करायचं. त्यानंतर एक चमचा यामध्ये हळद टाकून घ्यायची, तीसुद्धा एकजीव करून घ्यायची. त्यानंतर आता आपण यामध्ये एक ग्लास पाणी टाकणार आहोत. एक ग्लास पाणी टाकल्यानंतर याला आपल्याला एकजीव करून घ्यायचं आणि यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ नेहमी आधीच टाकून घ्यायचं, कारण आपण जे पीठ तयार केलेलं आहे ते जर यामध्ये टाकलं त्यानंतर लगेचच त्यामध्ये लम्स पडतात, त्यामुळे आधीच आपण मीठ टाकून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला पटकन असं फेटता येतं. त्यानंतर यामध्ये भरपूर प्रमाणात कोथिंबीर घालायची, कारण कोथिंबीर घातल्याने पाटवडीला टेस्टसुद्धा खूप छान येते आणि दिसायलासुद्धा सुंदर दिसते. त्यानंतर यामध्ये आपण जे बॅटर फेटून घेतलेलं होतं ते यामध्ये टाकून घेणार आहोत. बेसन पीठ टाकल्यानंतर लगेचच आपल्याला एकाच डायरेक्शनने सतत अशा पद्धतीने फेटत राहायचं आहे, कारण जर आपण एकाच डायरेक्शनने असं फेटत नाही राहिलो तर त्यामध्ये खूप सारे लम्स पडतात. जोपर्यंत पीठ घट्ट होत नाही तोपर्यंत फेटतच राहायचं. बघू शकता पीठ छान घट्ट झालेलं आहे, व्यवस्थित झालं आहे, बिलकुलच त्यामध्ये लम्स नाहीत. पीठ घट्ट झाल्यानंतर पाच मिनिट आपल्याला झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटानंतर परत वाफ काढून घ्यायची. परत एकजीव करायचं, त्यानंतर परत पाच मिनिट वाफ काढायची. अशा पद्धतीने दहा मिनिटात हे पीठ व्यवस्थित वाफेवर तयार होऊन जातं. त्यानंतर आता एका ताटाला आपण तेल लावून घेणार आहोत, म्हणजे आपली पाटवडी खाली चिटकणार नाही. त्यानंतर हे पीठ आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर वरून आपल्याला हे पीठ असं स्प्रेड करून घ्यायचं. गरम असल्यामुळे आधी आपण हात न लावता स्प्रेड करून घेणार आहोत. त्यानंतर थोडंसं गार झालं की मग हाताने छान असं एकसारखं स्प्रेड करून घ्यायचं. अगदी छान थापून घ्यायचं, म्हणजे वड्या अगदी मऊ छान मस्त एकसारख्या होतात.
बघू शकता गार झालं थोडंसं सारण, त्यावेळेस आपण हे हाताने अशा पद्धतीने थापून घेत आहोत. अगदी छान थापल्यानंतर त्यावर मस्त खोबऱ्याचं किस टाकायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडीशी पांढरी तीळसुद्धा टाकून घ्यायची. व्हिडिओ शूट झाला नाही त्यामुळे तुम्ही आधीच टाकून घ्या. त्यानंतर वड्या कट करून घ्यायच्या. बघू शकता अगदी परफेक्ट अशी आपली पाटवडी थापीवडी झालेली आहे. अशा पद्धतीने पितृपक्षामध्ये तुम्ही ही वडी बनवू शकतात. पातळ रश्श्यामध्ये ही वडी टाकून खातात, अगदी परफेक्ट रेसिपी आहे. आठवडाभर वडी अगदी मऊ लुसलुशीत राहते. मी थोडीशी घाई केली, प तुम्ही संपूर्ण पीठ गार झाल्यानंतरच वडी कापून घ्या. त्यानंतर आता आपण तुम्ही बघू शकता मस्त मऊ लुसलुशीत वड्यासुद्धा पडलेल्या आहेत. एकदा ही रेसिपी पितृपक्षामध्ये तुम्ही नक्कीच ट्राय करू शकतात.